त्याच्यावर मुख्यमंत्री ए अहो पोलीस कोर्टात बोलू द्या. एक मिनिट, अरे बोलू द्या ना. थांबा थांबा, एक मिनिट थांबा जरा. तुम्ही तुम्ही माझा ऐका. काल त्याच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी, एक मिनिट, तुम्ही आता माझा ऐका, मी तुम्ही माझा ऐका. एक मिनिट, तुम्ही माझा आता ऐका एक मिनिट. त्यामध्ये काल तुम्ही थांबा हो. काल स्वतः अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना राज्याच्या वतीनं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी चर्चा करायला त्यांच्याबरोबर पाठवलेलं होतं. त्यांनी त्यांच्याबरोबर चर्चा केली. त्याच्यानंतर चंद्रशेखर बावनकुळेंनी स्वतः बच्चू कडू साहेबांचा फोन मुख्यमंत्र्यांना लावून दिला. दोघांची चर्चा झाली. बच्चू कडूंना मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलं, अहो त्याच्याच बद्दल त्याच्याच बद्दल मीटिंग झाली. अरे.
अहो, आंदोलन चाललंय बच्चू कडूंसाठी, बच्चू कडूंसाठी आंदोलन चाललंय. ठेवा फोन, मी शूट करतो.